राधानगरी येथे अठ्ठ्याहत्तरवा स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात संपन्न. राधानगरी येथील तालुक्याच्या शासकीय कार्यालयासमोर अठ्ठ्याहत्तरवा स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला.
राधानगरी येथील तहसील कार्यालय येथे तहसीलदार श्रीमती अनिता देशमुख यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. यावेळी हायस्कूलच्या विद्यार्थ्यांनी राष्ट्रीय गीत सादर केलं. तदनंतर राधानगरी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संतोष गोरे यांनी मानवंदना दिली. श्रीमती अनिता देशमुख यांना शासनाने उत्कृष्ट तहसीलदार म्हणून पुणे येथे महसूल आयुक्त यांच्या हस्ते पुरस्कार देऊन गौरवण्यात आल्याबद्दल राधानगरीच्या व्यापाऱ्यांनी तहसीलदार श्रीमती अनिता देशमुख यांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. यावेळी विविध शासकीय खात्यांचे अधिकारी व पदाधिकारी, विविध शाळेचे विद्यार्थी, शिक्षक, कर्मचारी वर्ग हजर होते. महानकार्य न्यूजसाठी राधानगरीहून विजय बकरे. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.